स्वतंत्र बालेकिल्ला म्हणजे मनरंजन आणि श्रीवर्धन. म्हणजे आपण आता मुंबईतून निघालो आहे आणि मुंबईतून निघून आपण मुंबई पुणे एक्सप्रेसवेने आलो आहे आणि आत्ता थांबलो आपण फूड प्लाझाला. आपण चाललो आहे आज किल्ले राजमाचीला आणि आपल्यासोबत आहेत आजची ही मंडळी आणि आपण आता करतोय नाश्ता. चला हाय करा.
मंडळी, जय शिवराय. आम्ही किल्ले राजमाची जाण्यासाठी मुंबईमधून रात्री साधारण 12 वाजता निघालो. गडाच्या पायथ्याला असणाऱ्या उदेवाडी या गावातील एका घरात आमची राहण्याची, नाश्त्याची, जेवणाची व्यवस्था झाली होती. म्हणून आम्ही त्या ठिकाणी जाऊन आराम करू आणि सकाळी गड चढायला सुरुवात करू असा प्लॅन होता. रात्रीचा प्रवास, त्यात पावसाचे प्रमाण कमी असल्याने लवकरच उदेवाडी गावात पोचू असे वाटत होते. परंतु उदेवाडी गावापासून साधारण 3 ते 4 किलोमीटरवर आमची गाडी अडकली. मग काय, आमचे गाडी काढण्याचे प्रयत्न सुरू झाले. यश आले नाही म्हणून आम्ही गाडी त्या ठिकाणी ठेवून 3 ते 4 किलोमीटरचा पायी प्रवास करून उदेवाडी या गावात जाऊन काय मदत मिळेल ते बघू असा विचार करून निघालो.
आता आपण चाललोय उदेवाडी या गावात आणि तिथून आपण आपला ट्रेक सुरू करणार आहोत. चला.
आमच्या एका मित्राला कॉल केला, त्याच्याकडून मदत मिळाली आणि आमच्या गाडीचं काम झालं. उदेवाडी गावात आलो, चहा नाश्ता झाला आणि मग काय, गडाच्या वाटेला लागलो.
आता आम्ही आहोत राजमाचीच्या पायथ्याशी असलेल्या उदेवाडी या गावात आणि चाललोय कालभैरव मंदिराच्या इथं आधी जाऊया, तिथून मग आपण पुढे मनोरंजन किल्ल्याकडे जाऊया. चला निघूया.
कठीण आणि आव्हानात्मक गडकिल्ल्यांसाठी आपला सह्याद्री संपूर्ण जगभर ओळखला जातो. आजही या सह्याद्रीतील गडकिल्ले आपला इतिहास जपत अभिमानाने उभे आहेत. याच सह्याद्री पर्वतरांगेतील एकेकाळी कोकणचा दरवाजा म्हणून प्रसिद्ध असणारा आणि विशेष म्हणजे ट्रेकरसाठी पर्वणी ठरणारा किल्ला म्हणजे राजमाची किल्ला. एकाच किल्ल्याला दोन बालेकिल्ले आणि त्यांचं स्वतंत्र असणारं अस्तित्व, एक वैशिष्ट्यपूर्ण ट्रेक आपण करतोय. किल्ले राजमाची म्हणजे श्रीवर्धन आणि मनरंजन.
राजमाची किल्ल्याचा स्वतंत्र असणारा एक बालेकिल्ला म्हणजे मनरंजन. आपण सर्वप्रथम तो पाहूया. या किल्ल्याच्या दोन्ही बालेकिल्ल्यांच्या मध्ये एक भैरोबा खिंड आहे. या ठिकाणी काळभैरव हे मंदिर आहे. मंदिराच्या परिसरात दगडी दीपमाळ, स्मृतिशिळा आणि एका ठिकाणी तोफ ठेवलेली आहे.
राजमाची किल्ल्याच्या पायथ्याशी आता आपण आहोत. हे आहे भैरवनाथाचं मंदिर आणि आतमध्ये आहे भैरवनाथ आणि जोगेश्वरीच्या मूर्ती. या मंदिराच्या मागच्या साईडला जो आपल्याला किल्ला दिसतो तो आहे राजमाची किल्ल्याचा एक बालेकिल्ला म्हणजे मनरंजन. या मंदिराच्या समोरून एक वाट जाते, ती जाते श्रीवर्धन बालेकिल्ल्याकडे. हे दोन बालेकिल्ले म्हणजेच हा राजमाची किल्ला. आपण आता भैरवनाथाचं दर्शन घेऊया, चला.
मंदिरात भैरोबा आणि जोगेश्वरी देवीच्या मूर्त्या आहेत. मंदिरातील देवतांना वंदन केले. शिवरायांचं स्मरण करून मंदिराच्या मागची वाट धरू आणि मनरंजन बालेकिल्ल्याकडे जाऊ. मंदिराच्या मागच्या बाजूने मनरंजन बालेकिल्ल्याकडे जाण्यास पायवाट आहे, तर मंदिराच्या समोरच्या बाजूने श्रीवर्धन बालेकिल्ल्याकडे जाणारा पायरी मार्ग आहे. पावसाचे दिवस आणि अशा दिवसात गडकिल्ल्यांवर निसर्गाचा आनंद घेणे म्हणजे एक वेगळंच सुख. किल्ले राजमाचीला भारत सरकारने 1909 मध्ये महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. राजमाची किल्ल्याची निर्मिती साधारण 2500 वर्षापूर्वी झाली असावी असं सांगितलं जातं. त्यावेळी बोरघाट हा व्यापारी मार्गातील एक प्रमुख घाट म्हणून ओळखला जायचा. त्यामुळे या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी किल्ले राजमाची महत्त्वाचा होता. शिवकाळात कल्याणच्या मोहिमेनंतर हा प्रदेश स्वराज्यात आला. इसवी सन 1713 मध्ये शाहू महाराजांनी राजमाची किल्ला कान्होजी आग्र्यांकडे दिला. त्यानंतर इसवी सन 1730 मध्ये राजमाचीवर बाजीराव पेशव्यांनी आपले वर्चस्व निर्माण केले. इसवी सन 1818 साली इंग्रजांनी मराठ्यांची सत्ता संपुष्टात आणली आणि राजमाची इंग्रजांच्या ताब्यात गेला.
हा पाठीमागे जो आपल्याला बुरुज दिसतो तो आहे मनरंजन किल्ल्याचा बुरुज.
वर आल्यावर गडाखालचा उदेवाडी गाव निसर्गाच्या सानिध्यात मस्त वसलेला दिसत होता.
पुढे आलो आणि मनरंजन किल्ल्याचा एक बुरुज नजरेस पडला. आता किल्ल्याच्या खाणाखुणा दिसू लागल्या.
मनरंजन किल्ल्यावरचा हा आहे मुख्य दरवाजा आणि ह्या दरवाजाच्या इथेच बाजूला पहारेकऱ्यांच्या खोल्या सुद्धा आहेत.
मनरंजन किल्ल्याचा दरवाजा हा गोमुखी बांधणीचा आहे. तो भक्कम अशा तटबंदीमध्ये लपवण्यात आला आहे. गडाचं संरक्षण कसं विविध पद्धतीने केलं जातं याचं एक उदाहरण म्हणजे या किल्ल्याचा दरवाजा. इथे एवढा मोठा प्रवेशद्वार असेल याचा अंदाज मुळीच घेता येत नाही. मस्त निसर्गाचा आनंद घेत गड फिरत होतो.
मंडळी, हे आहे या गडावरचं कृत्रिम पाण्याचं टाकं. पाणी इतकं सुरेख आहे, सुंदर आहे, चव सुद्धा एकदम मस्त आहे आणि पाणी खूप थंडगार आहे.
धुक्यातून वाट काढत आम्ही त्या ठिकाणचे काही अवशेष पाहत होतो.
हे आहे पाण्याचं दुसरं टाकं या गडावरचं. याला पायऱ्या देखील आहेत खाली उतरायला आणि इथे पाईपलाईन आहे. या टाक्यातलं पाणी खाली गावात पुरवलं जातं.
या बालेकिल्ल्यावर 4 ते 5 पाण्याचे टाके आहेत. सुरक्षतेच्या दृष्टीने हा किल्ला किती महत्त्वाचा आहे हे यावरून दिसते.
गडकोट हे आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाची साक्ष आहे आणि गडावरील पाण्याचे टाके हे तीर्थ आहे. हे आहे पाण्याचं तिसरं आणि सर्वात मोठं या गडावरचं पाण्याचं टाकं.
यातील काही पाण्याच्या टाक्यांचे दुरुस्तीचे काम झाले असून त्यातून खाली गावाला पाणी पुरवले जाते. या टाक्याच्या बाजूला शिवपिंडीचे अवशेष पाहायला मिळतात. तिथून पुढे अजून एक छोटे पाण्याचे टाके पाहायला मिळते. किल्ल्यावर काही वास्तूंचे अवशेष पाहायला मिळतात, पण नक्की सांगता येत नाही की ही वास्तू नेमकी कोणती आहे. या किल्ल्यावरची ही एक मोठी वास्तू आहे. अनेक ठिकाणी दगडात कोरलेले कोनाडे आहेत. प्रवेशद्वारावर एक गणेश प्रतिमा दगडात कोरलेली आहे.
या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती आहे, वरती सुंदर असं फुल आहे. पण हे मंदिर आहे की हा वाडा आहे हे जर का आपल्याला कोणाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आतमध्ये एक पिंड ठेवलेली आहे.
मनरंजन हा एक छोटा किल्ला असला तरी गडावर प्रवेशद्वार, तटबंदी आणि बुरुज तसेच काही वास्तूंचे अवशेष आजही भक्कमपणे इतिहासाची साक्ष देत दिमाखात उभी आहेत. एकेकाळी पराक्रमाचा इतिहास सांगणारा हा किल्ला या पावसाळी वातावरणात धुक्याने सजलाय. या राजमाची किल्ल्याच्या मनरंजन बालेकिल्ल्याचा निरोप घेतो आणि पुन्हा खाली असणाऱ्या कालभैरव मंदिराकडे जातो. त्या ठिकाणाहून आपण राजमाची किल्ल्याच्या दुसऱ्या बालेकिल्ल्याचा म्हणजे श्रीवर्धन किल्ल्याचा ट्रेक करणार आहोत. त्याची व्हिडिओ पुढील भागात. मंडळी, आपल्याला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा.